नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
अपक्ष महिला उमेदवार जयश्री पाटील यांनी बार असोसिएशनला भेट देऊन त्यांच्या मागण्या व प्रश्न जाणून घेतल्या घेण्याचा प्रयत्न केला. विजयनगर येथील जिल्हा सत्र न्यायालयात भेट देऊन वकिलांशी सुसंवाद साधत सांगली मतदारसंघाच्या विकासासाठी वकिलांनी मला साथ द्यावी असे आवाहन अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी केले. यावेळी त्यांच्यासमवेत बार असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली वकील संघटनेची जिल्हा न्यायालयात जयश्री मदन पाटील यांच्या उपस्थितीत संवाद बैठक पार पडली. यावेळी बार असोसिएशनच्या विविध मागण्या व प्रश्नांची चर्चा करण्यात आली. यावेळी बार असोसिएशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. जयश्री मदन पाटील म्हणाल्या, वकील हा एक समाजातील महत्त्वाचा घटक आहे. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रामाणिकपणे काम करत असता. समाजात नीतिमूल्य जपत असता. न्यायालयीन कामकाजामध्ये न्यायाधीश आणि न्यायालयीन कार्यकारी हे खरे संविधानाचे सन्मान करणारे असतात. तसेच स्वर्गीय मदन पाटील यांनी नेहमीच न्यायाची बाजू जोपासली. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आपलं आयुष्य पूर्णपणे संघर्ष केला. वकिलांनी मोठ्या संख्येने मतदान करून मलाच विजयी करण्याचे आवाहन अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी केले. यावेळी सांगली कोर्टातील वकील व बार असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOKSANDESH NEWS report.